नमस्कार, कसे आहात तुम्ही? आजचा व्लॉग आहे माझा कांदिवली ईस्ट येथील Growel Mallsमधचा. तुम्हाला दाखवते Growel Mall कसा आहे. मी, सिद्धार्थ आणि माझे दोघे simi आणि shreesha आम्ही गेलो होतो. खूप छान मॉल आहे, लहान मुलासाठी खेळण्यासारखा, खेळण्यासाठी. हे बघा simi आणि shreesha, त्यांना खूप मजा येत होती, आम्ही कुठे चाललो कुठे चाललो. हे बघा, आपण बोरिवलीपर्यंत जाऊ शकतो, कांदिवली हे एंट्रन्स आहे. हे बघा, एंट्रन्सलाच लहान मुलांचे गेम्स वगैरे आहेत. नंतर आम्ही मूवीचे तिकीट ऑलरेडी काढलेले होते. गॉडझिला मूवी पाहण्यासाठी गेले थ्री डीमधून. खूप छान मूवी आहे, लहान मुलांना दाखवण्यासारखा. मी, simi, shreesha आणि सिद्धार्थ, त्यांना simi आणि shreeshaना खूप आवडलं. पहिल्यांदा नेलं होतं त्यांना थिएटरला. ते मग तेथून निघालं. नंतर गेम झोनमध्ये आलो. हे बघा, गेम झोनमध्ये नंतर कार राईड्स केल्या. नंतर हे बघा हॉर्स राईड. simi आणि shreeshaना असे राईड्स खूप आवडतात. ह्यात बसू की त्यात बसू त्यांचं चालू होतं. हे बघा, नंतर मग हे बघा, हे बघा डायनासोरला मारायचं असे गेम होते. वॉटरने, हे बघा पाण्याने मारायचं. सिक्स हंड्रेड रुपीजचं कार्ड काढायचं. नंतर ते जे आपल्याला जे गेम हवेत ते स्वाईप करायचे आणि गेम खेळायचे. खूप वेगवेगळे गेम होते. आपणही आपण मोठेही खेळू शकतो, असे वेगवेगळे गेम्स आहेत. पण जास्त simi आणि shreesha खूप वेगवेगळे गेम खेळले, त्यांना खूप मज्जा आली. हे बघा, आता simi खेळते तर shreeshaलाही खेळायचं होतं. मग shreeshaला मांडीवर घेतलं, तिला खेळायला सांगितलं. हे बघा, बोलते मम्मा तू नको, तू उठ, तू उठ, असं चालू होतं तिचं. हे बघा, नंतर त्यात ते तो गेम खेळून झाला. नंतर हे बघा हेलिकॉप्टर राईड. हे बघा, नंतर मग आम्ही ट्रेन, मेट्रो ट्रेन म्हणून आहे तिथे हंड्रेड रुपीज पर पर्सन मॉलमध्ये फोर राऊंड्स देतात, त्यामध्ये बसलो. हे बघा, लहान मुलांच्या म्युझिक लावल्या होत्या. हे बघा, simi आणि shreeshaची मस्ती, त्यांना खूप मज्जा येत होती. खूप एन्जॉय केलं त्या दोघींनी, खूप छान वाटलं त्यांना. फोर राऊंड्स देतात. शॉपिंगसाठी वगैरे खूप छान आहे. हे बघा, वेगवेगळे शॉप्स आहेत सगळ्या. बघा, पेंटिंग, स्केच, स्केच बनवण्यासाठी खूप रश होते. खूप छान छान स्केच बनवत होते, खूप मस्त. नंतर मग आम्ही शॉपिंग केली. शॉपिंगला गेलो. simi आणि shreeshaसाठी खेळण्यासाठी घेतल्या टॉईज वगैरे आणि मी आणि थोडीशी पर्सचे वगैरे शॉपिंग केली. नंतर एक्झिट झालो. एक्झिट झाल्यानंतर सिमीला जम्पिंग जपाकमध्ये बसायचं होतं. एक्झिटलाच आहे जम्पिंग जपाक. हे बघा, नंतर हे बघा, थांब थांब, हे बघा, ती जशी व-, जसं जसं वर जात होतं खूप घाबरत होती. हे बघा, नंतर मग तिला मज्जा यायला लागली. हे बघा, हे बघा, हसते ती थोडी. मग आम्हीच बोललो जरा हळू घ्या, एकदम वर नका नेऊ, थोडी घाबरत होती ती. हे बघा, पहिले पहिले तिला भीती वाटली, नंतर मग तिला मज्जा आली. हे बघा, खूप छान आहे लहान मुलासाठी खेळण्यासाठी. Growel one zero one, Kandivali East येथील. हे बघा, मग काय सिमीने खेळली तर आता shreeshaला बसायचं होतं. कार राईड shreeshaचं चालू होतं. हे बघा एक्झिटला. मग shreeshaचं कार राईड झाल्यानंतर आम्ही मॉलमधून निघालो. हे बघा, तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ओके, बाय, काळजी घ्या.